नाही या ठिकाणी येणारी नगरपालिकेची निवडणूक असेल किंवा जिल्हा परिषद पंचायत समितीची निवडणूक असेल त्या निवडणुकीच्या तयारीसंदर्भात आणि येत्या एक एक नोव्हेंबर रोजी माननीय राजसाहेब ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली जो निवडणूक का आयोगाच्या कार्यालयावर मोर्चा आहे त्या मोर्चेच्या तयारीसाठी आज या ठिकाणी सर्वपक्षीय बैठक बोलवण्यात आली होती या बैठकीमध्ये आपण बघितलंच की पंढरपूर शहर तालुक्यातील सर्व पक्षीय पदाधिकारी असतील नगरसेवक असतील सर्व पक्षाचे जिल्हाध्यक्ष असतील आमदार अभिनंद पाटील साहेब असतील हे सगळेजण आज या ठिकाणी या बैठकीला उपस्थित होते आणि निश्चितपणे आजच्या बैठकीवरून हे लक्षात आलेलं आहे की येणाऱ्या काळामध्ये पंढरपूर नगरपालिका असो किंवा जिल्हा परिषद समिती असो निश्चितपणे आपला विजय या ठिकाणी नक्की झालाय याची मला खात्री आहे निश्चितपणे या ठिकाणी उत्सुकता लागली होती त्यांच्या अपेक्षापेक्षाही जोरात गर्दी किंवा सगळेच लोक या ठिकाणी उपस्थित राहिल्यामुळं येणाऱ्या या निवडणुकीमध्ये सर्व लोकच एकत्र आल्यामुळं जनतेने जी निवडणूक हातात घेतली आहे ते आजच्या बैठकीवरून आहे आपण महाविकास आघाडीची नवी पाजण्याचा प्रयत्न करतो पण आज आजचे उमेदवार असलेले हे नाही नाही तुमचा गैरसमज आहे आज या ठिकाणी सर्व जिल्हाध्यक्ष उपस्थित आहेत काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष सातलिंगापाटकर असतील राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष वसंत नाना देशमुख असतील शिवसेनेचे जिल्हाप्रमुख संभाजीराजे शिंदे असेल मनसेजण मिळून नेता आहे सगळ्याच पक्षाची लोक या ठिकाणी उपस्थित होते आणि या ठिकाणी सन्मान्य बालके साहेबांना आज लग्नाची खूप मोठी तीत आहे आणि खूपच त्यांच्या घरातलं जवळचं लग्न असल्यामुळं ते या ठिकाणी येऊ शकले आपल्या संख्येचा हे कसं आहे की हे विषयाचं दोतक आहे ना विरोधी पक्षाकडं त्या ठिकाणी उमेदवारांची वानवा आहे आणि या ठिकाणी आमच्याकडं आमच्या आघाडीकडं प्रचंड गर्दी झाली आहे त्याचं तोतक काय जर प्रत्येक जण इकडे इच्छुक असेल तर निश्चितपणे या ठिकाणी विजयाची निश्चितता असल्यामुळंच या ठिकाणी आमच्याकडे उमेदवारी संख्या जास्त आहे निश्चितपणे एकाशेक लढत पाहायला मिळेल का नाही पाहायला मिळणार ना निश्चितपणे एकाशेक लढत पाहायला मिळेल निश्चितपणे या ठिकाणी सत्ता परिवर्तन होऊन या पंढरपूर शहराचा विकास होईल याची मला खात्री आहे बापू मागील वेळी देखील तुम्ही नगरपालिके पदासाठी होता अनेक जणांना तुम्ही एकत्रित करून अनेक बैठका घेतल्या आणि आता सुद्धा तुमच्या नावाची चर्चा पंढरपूर आलाच नाही मग यानंतर नगरपालिकेसाठी तुम्ही जाहीर आहात उमेदवारी कुणाला जायची याचा सर्वस्व अधिकार सर्व नेते मंडळीचा आहे सर्व पक्षीय आघाडी सर्व पक्षाचे नेते या ठिकाणी बैठक घेऊन चर्चा करून त्या ठिकाणी उमेदवारी देणार आहे पंढरपूर शहरामध्ये वेगवेगळ्या वे पक्षाच्या वतीनं या ठिकाणी सर्वे चालू आहे आणि त्या सर्वेमधून ज्याचं नाव समोर येईल त्याच्या उमेदवाराचा विचार करतील सर्व पक्ष नेते मंडळी निश्चितपणे या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात ग्रामीण भागातील मतं शहरामध्ये मिसळलेली आहेत अनेक प्रभागातील या प्रभागातील मत त्या प्रभागात गेले आता माझं स्वतःचं उदाहरण मी राहतो प्रभाग क्रमांक दोनमध्ये माझं मतदान माझ्या बायकोचं मतदान प्रभाग क्रमांक दोनमध्ये आहे आणि माझं मुलाचं मतदान प्रभाग क्रमांक एक मध्ये त्याचा अर्थ प्रचंड मोठा महाघोटाळा झालाय जर माझ्या बाबतीतच अशा प्रकारे घडलं असेल तर अनेक मतदारांच्या बाबतीत हे निश्चितपणे त्या ठिकाणी घडलेलं आहे त्यामुळं आम्ही त्या ठिकाणी हरकती घेतलेल्या आहेत बारा हजार हरकती पंढरपूर नगरपालिकेमध्ये या ठिकाणी नोंदवलेल्या आहेत आणि एक तारखेला आमचा याच विषयावर मोर्चा आहे आणि त्यामुळे निवडणूक आयोग बघूया काय निर्णय घेते असेल तर न्यायालयाचे दरवाजे मोकळेच आपल्याला सगळ्या गोष्टी ऐकतात यावर तू काय नाही ह्याच्यामध्ये ह्यावर आता मी काय भाष्य करणार नाही आता सन्मान्य अधिकाऱ्यांकडे आम्ही बारा हजार हरकती नोंदवलेल्या आहेत त्या हरकतीवर अधिकारी काय निर्णय घेतात आपण बघूया त्यानंतर काय करायचं